पाहता क्षणी सगळेच खायला तुटून पडतील असा चवीला एक नंबर आणि पौष्टिक नाश्ता आहे. लहान असो की मोठे सगळेच फार फार आवडीने खातील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम जबरदस्त नाश्ता आहे. तर चला मग आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सर्वात अगोदर काही भाज्याचं मिश्रण बनवू. तर त्यासाठी एखाद्या भांड्यात बारीक कापलेला एक लहान टमाटर व तसेच बारीक कापलेली 2 हिरवी मिरची आणि बारीक कापलेला एक लहान कांदा घेऊन बारीक चिरलेली एक सिमला व थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि अर्धा लहान चमचा चाट मसाला व थोडंसं मिरे पावडर टाकायची. मग नंतर अगदी थोडंसं म्हणजे की चवीपुरतं मीठ टाकून मिसळून घ्यायचं आहे. तर याच्यात आपण ज्या भाज्या वापरले त्यांचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त घेतलात तरी चालेल. तर असं मिश्रण बनवल्यानंतर याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि मिक्सरच्या भांड्यात साधारण 7 ते 8 पालकचे पानं टाकून वाटताना गरज असेल तर 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आणि अशी मऊ प्युरी बनवायची आहे. आता याला पण थोडा वेळ बाजूला ठेवू आणि दुसरीकडे बारीक किंवा जाड तुमच्याकडे असेल तो 1 कप रवा मिक्सरच्या भांड्यात टाकून आंबट असेल तर पाव कप दही नाहीतर अर्धा कप दही टाकला तरी चालेल. आता पाव कप पाणी टाकू आणि वाटताना परत पाव कप पाणी टाकायचं आणि व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे मऊ वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला यात इतर काही न टाकता फक्त चिमूटभर खायचा सोडा व चवीपुरतं मीठ टाकून मिसळायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला डोशाच्या मिश्रणासारखं हवंय, त्यामुळे गरज असेल तर थोडं पाणी टाकून असं मिश्रण बनवायचं. आता आपण जे पालकची प्युरी बनवलं होतं ते घेऊ आणि रव्याच्या मिश्रणातलं 2 मोठी पळी मिश्रण त्यात ओतूया आणि व्यवस्थित मिसळून घेऊ. तर हा जो आपण नाश्ता बनवतोय हा बनवायला सोपा व खायला फार फार चवदार लागतो. मुलांच्या अजिबात लक्षात येणार नाही की याच्यात पालक आहे. आता हे पालकचं मिश्रण बाजूला ठेवू आणि रव्याच्या मिश्रणातलं साधारण 1 ते 1.5 पळी मिश्रण असं एखाद्या पॅनमध्ये ओतायचं आहे. हवं तर तुम्ही याला तव्यावर पण बनवू शकता, पण एक समान बनणार नाहीत म्हणून पॅन वापरले. आता याच्यावर भाज्याचं मिश्रण टाकून घेऊ, म्हणजे की याला अगदी उत्तप्पा बनवतात त्याप्रमाणे बनवायचं आहे. तर आता याच्यावर तेल तूप हवं ते टाकून 1 मिनिट भाजून घ्यायचं आहे. 1 मिनिटानंतर म्हणजे की खालून थोडं भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूला पलटून हळूवार दाबत दाबत मध्यम आचेवर 40 ते 50 सेकंद भाजूया. आता पाहू की दुसऱ्या बाजूने भाजलंय की नाही. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही भाजलंय. आता याच्यावर खिसलेलं थोडं चीज टाकून घेऊ, कारण की मुलं फार फार आवडीने खातील. तर चीज टाकल्यानंतर मेल्ट वगैरे करायची गरज नाही, फक्त त्याला काढून असं थोडा वेळ बाजूला ठेवा आणि परत त्याच पॅनमध्ये पालकचं मिश्रण ओतून अगोदर बनवले त्याप्रमाणे याला पण बनवायचं आहे. तर आवडीनुसार कमी जास्त भाज्याचं मिश्रण टाकून दोन्ही बाजूने भाजून घ्या आणि याच्यावर पण चीज टाकायचं. मग नंतर काढून सुरुवातीला बनवलेल्या उत्तप्पावर असं ठेवायचं आहे.
आणि परत एक बनवून तिसरं पालथं करून ठेवायचं, म्हणजे की एकावर एक तीन ठेवून हळूवार दाबा आणि चार भागामध्ये कापून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. याला तुम्ही आंबोळी किंवा उत्तपम सँडविच काहीही नाव देऊ शकता. खायला फार फार चविष्ट लागतो. मुलं तर पाहता क्षणी खायला तुटून पडतील. तर एकदा या पद्धतीने हा नाश्ता अवश्य बनवून पहा. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.